ऑगस्टला क्रांतिसिंह नाना पाटील आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त माझ्या सर्व सहकार्याने आम्ही लोकवर्गणीमधून, आमच्या सर्व सहकार्यामधून आम्ही बीड शहरामध्ये बॅनर लावले, झेंडे लावले. मात्र नगरपालिकेच्या लोकांनी अजितदादांचा दौरा आहे म्हणून कार्यक्रम होण्याआधीच आमचे बॅनर आणि झेंडे उपटून घेऊन गेले. तर हे कसल्या पद्धतीचं हे म्हणजे कसलं राजकारण आहे, हा कशामुळे दुजाभाव करायचा? आणि अजितदादा येणार आहेत किंवा अजितदादांनी येऊन इथं राहावं, आमचा काही त्यांच्यावर आक्षेप नाही. त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्यापेक्षा हजारो पट मोठे मोठे होल्डिंग लावावेत, त्याच्याबद्दल आमचं मत नाही. मात्र नगरपालिका जी आमच्यासारख्या बारीक कार्यकर्त्याला, बारीक पक्षाच्या लोकांना टार्गेट करते, हे चुकीची पद्धत आहे. मग आज बीड शहरामध्ये जेवढे होल्डिंग लागलेले आहेत हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे, तर हे आम्ही सीओकडे आणि जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी केली आहे की आजच्या आज संध्याकाळी काढा. तुम्ही आमचे कार्यक्रम होण्याच्या अगोदर बॅनर काढले तर तुम्ही अजित पवारांचे सुद्धा सगळे बॅनर इथल्या शहरामधले हटवा, नाही तर आम्ही उद्याच्याला सकाळी अजित पवार आणि बीडच्या हद्दीमध्ये प्रवेश केला की आम्ही कुठेही त्यांच्या गाडीसमोर आम्ही उड्या घेऊ आणि हे करू, त्यांना काळे झेंडे दाखवू. हे जर बॅनर नाही निघले तर आम्ही उद्याच्याला सकाळी अजितदादांची गाडी अडवणार.
नक्कीच.
आता आम्ही प्रशासनाला, नगरपालिका, नगर परिषदेला आम्ही पत्र दिलं आहे अधिकृत की ही जी एवढे अनाधिकृत बॅनर आहे शहरातले, हे तात्काळ काढा. एका बॅनरची परमिशन घेतात, इथं जवळपास 600 ते 700 होल्डिंग लागलेली आहेत. त्यांनी जर आज संध्याकाळी बॅनर नाही काढले तर आम्ही 100% उद्याच्याला अजित पवारांची गाडी आम्ही.